सन मराठीवर जुळली गाठ गं ही नवी मालिका तेरा जानेवारीपासून दररोज रात्री साडेआठ वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येते. मालिकेतील सावीने तिच्या होणाऱ्या नवऱ्यासाठी एक खास पत्र लिहिलंय. या पत्राद्वारे सावीनं लग्नानंतर नवऱ्याकडून तिच्या काय अपेक्षा आहेत ते सांगितलं. हे पत्र वाचून सिनेसृष्टीतील काही अभिनेत्रींनीही त्यांच्या खऱ्या आयुष्यातील जोडीदाराचं कौतुक करत आठवणीत राहणारा एक किस्सा शेअर केलाय. अभिनेत्री प्रार्थना बेहेरे म्हणते, सावीचं पत्र पाहून मी खूप भारावून गेले आणि हे पत्र वाचून मला माझ्या आयुष्यातील एक प्रसंग आठवला. लग्नाआधी मी काकाकडे राहत होते. शूटिंगच्या निमित्तानं मला लंडनला जावं लागलं. त्या दरम्यान माझ्या काकांचं निधन झालं असल्याचं आईनं मला कळवलं, पण मला त्यावेळी तिथे पोहोचता आलं नाही. त्या क्षणी मला माझ्या नवऱ्यानं व सासरच्या माणसाने सांगितलं, आम्ही इथे आहोत, तू अजिबात काळजी करू नकोस. त्यानंतर दहा दिवसांनी नवऱ्याने लंडनला येऊन मला धीर दिला. मी घरी नसतानाही अभिषेकनं माझ्या घरच्यांची काळजी घेतली. असा आदर, सन्मान आणि काळजी घेणारा नवरा प्रत्येक महिलेला मिळायला हवा. त्यामुळे सावीच्या पत्राशी मी सहमत आहे. अभिनेत्री योगिता चव्हाण म्हणते, सावीनं जसं या पत्रात लिहिलंय अगदी त्याप्रमाणेच माझा नवरा आहे. आम्ही दोघेही मिळून घरातील कामं करतो. काही दिवसांपूर्वी माझे बाबा घरी आले आणि त्यांनी सौरभला काम करताना पाहिलं. हे पाहून त्यांनी मला विचारलं, हे असं का? तेव्हा सौरभने बाबांना समजावलं. त्यावेळी मला खूप छान वाटलं. प्रत्येक नात्यात कसा आदर सन्मान मिळायला हवा, जसं पत्रात सावी म्हणते तसंच मलाही म्हणायला आवडेल. नवऱ्याला असेल देवाचं स्थान तर बायकोला सुद्धा मिळायला हवा देवीचा मान.
आणि अशी अरेला कारे म्हणणारी अशी आहे. आणि इथलं वातावरण वेगळं आहे. सो या घरात आल्यानंतर या सासू सुनांमधलं एक वेगळं रिलेशन, नवरा बायकोंमधलं एक वेगळं रिलेशन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सो आपण जे टिपिकल एक असतं सासू सून, नंतर सुनेला छळणं किंवा काय, असा हा ड्रामा नाही आहे. सो थोडा वेगळ्या पद्धतीचा आहे. आपण महिलांना शिक्षण देणं किती महत्त्वाचं आहे, महिलांनी शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभं राहणं किती महत्त्वाचं आहे, याकडे आपला फोकस जास्त असणार आहे. आपण कितीही आत्ता सध्या म्हटलं की महिला सगळ्याच क्षेत्रामध्ये काम करतात, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून, पण तरीसुद्धा बऱ्याच भागांमध्ये मी असं पाहिलं आहे की तिथे मुली मुली हुशार जरी असली आणि ती शिक्षण जरी घे आणि चांगलं शिकत असली तर एकदा बारावी झाली की पटकन दोनाचे चार हात करू आणि पुढे काय करायचं ते तिचा नवरा डिसिजन घेईल, अशा पद्धतीची मेंटॅलिटी असलेली लोकं भरपूर आहेत. सो ह्या लोकांसाठी हा एक मेसेज असणार आहे आमची मालिका म्हणून. तर तुम्ही सगळ्यांनी नक्की न चुकता पहा जुळली गाठ गं तेरा जानेवारीपासून रात्री साडेआठ वाजता फक्त आपल्या सन मराठीवर.
म्हणजे कोल्हापूरच्या भाषेत म्हणायचं झालं तर रांगडी आणि बबलिश मुलगी आहे, बिनधास्त आहे, कुठलीही गोष्ट करायला ती घाबरत नाही. तिचं तिचं एक फूड ब्लॉगिंगचं चॅनल आहे, कारण आजच्या जमान्यातली मुलगी आहे, इन्फ्लुएन्सर आहे. सो कोल्हापूरमधल्या फेमस फूड पॉईंट्सवर जाऊन ती व्हिडिओज बनवते आणि तिच्या पेजवर टाकते.
तिच्या आयुष्यात तिच्या आजोबांचं खूप महत्त्व आहे, कारण त्यांच्याकडून ती बऱ्याच गोष्टी शिकली आहे. म्हणजे आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टी, बऱ्याच गोष्टी त्यां आजोबांकडून शिकत आली आहे ती. सो तिच्यासाठी तिचे आजोबा खूप इन्स्पिरेशन आहे तिच्यासाठी. आणि तिच्या घरून तिला हीच शिकवण दिली की समान सगळ्या सगळी लोकं जी असतात ती समान असतात, स्त्री पुरुष ह्या सगळ्या या दोन्ही काय म्हणू आपण यांना समान अधिकार असतात. सो त्यामुळे तिचा पॉईंट ऑफ व्ह्यू तोच असतो प्र प्रत्येकाकडे बघण्याचा. आणि जेव्हा तिच्यासमोर धैर्य येतो तेव्हा काय इंटरॅक्शन होऊ शकतं, कारण दोन्ही अपोजिट जेव्हा अपोजिट स्वभावाची माणसं जेव्हा एकत्र येतात तेव्हा सगळ्यांनाच माहिती की केवढा ड्रामा होऊ शकतो. <laughs> सो.
फॅमिली लीड दामिनी म्हणजे एक लेडी बाई करत असेल तरी त्या स्त्रीला त्यांनी त्यांच्या घरातल्या स्त्रियांवरती किती वचक ठेवलेलं आहे, त्यांना किती बंधनात ठेवलेलं आहे आणि त्यांच्यावर किती हॅरेसमेंट आहे. पण मुलं म्हणतील ती सगळी गोष्ट त्यांना मान्य आहे. वेरॅज ऑन the contrary आमच्या फॅमिलीमध्ये मी मुलींना संपूर्ण स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे दोन कुटुंबातले वाद पण इथे आहेत. मुळात ही जी शाळा ते चालवत आहेत त्या शाळेवरती त्यांचा डोळा आहे, त्यांनी शिक्षणाचा बाजार केलेला आहे, त्यांना त्याचा बिझनेस करायचा आहे आणि त्यांच्या इंटरनॅशनल स्कूलसाठी त्यांना ही जी मी काही कष्टातून उभी केलेली शाळा आहे ती जागा त्यांना हवी आहे. असा सुरुवातीचा एक संघर्ष ह्यामध्ये आहे. तर त्यामध्ये मी म्हणा किंवा माझी नात सावी हिरोईन आहे आपल्या सिरियलची, ती कशी ठामपणे उभी राहते आणि कशा पद्धतीने त्यांना विरोध करते. तर अशा पद्धतीचा एक सोशल इश्यू सोशल इश्यू याच्यामध्ये आहे की शिक्षण किती महत्त्वाचं आहे, स्त्रियांना समान अधिकार देणं किती महत्त्वाचं आहे आणि त्यांना एक उत्कृष्ट माणूस म्हणून जगण्याचा कितपत अधिकार आहे, किती अधिकार आहे. तसंच आपली ही जी काही लहान मुलं आहेत ते उद्या जग देशातले जगातले सक्षम नागरिक बनण्यासाठी त्यांच्यावर कुठल्या पद्धतीचे संस्कार होणं गरजेचं आहे. या सगळ्या पद्धतीचं शिक्षण ज्याला आपण म्हणतो ह्या पद्धतीचे सोशल इश्यूज या सिरियलच्या माध्यमातून आपण दाखवतो आहोत.